नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मी माझ्या अनुभवातून सांगत आहे. ज्यावेळेस माझे मिस्टर कोरोनामुळे वारले त्यावेळेस नवीन नवीन मी अजूनही रडते असं नाही की नवीन नवीन जेव्हा वारले ना तर प्रचंड रडले मी. तर बरेच जण दारावर आले, त्यांच्याजवळ रडली, तर खूप रडली की अक्षरशः म्हणजे मला दिसत नव्हतं डोळ्यांनी, सतत रडायची, कोणी आलं तर सतत रडायची. तर असंच मला कोणीतरी सांगितले की आता मला आठवत नाही मी कोणत्या बाईजवळ जास्त रडली, तर मी फक्त ती गोष्ट कानांनी ऐकलेली आहे माझ्याविषयीची, मी माझ्या अनुभवातून सांगत आहे. तर मी माझ्या कानांनी ऐकली एका जणाकडनं की तू अमुक अमुक बाईजवळ खूप जास्त रडली आहे, तर ती तुला म्हणत होती, म्हणजे मला, की ती बाई खूप रडत असते, त्याच्यामुळे माझी मुलं आजारी पडतात, तिचं दुवाडबाईचं म्हणजे माझं त्या दुवाडबाईचं दर्शन दिसलं तर माझी कामं होत नाही, तिचा रडका चेहरा दिसला तर मी स्वतः आजारी पडते, असं त्या बाईने मला सांगितलं की अमुक अमुक बाई तुम्हाला असं म्हणतात की म्हणजे सांगायचं तात्पर्य कसं आहे ना मित्रांनो, की लोकं असेही बोलतात. आणि समजा मी जरी रडलीच नाही, सतत मी हसत राहिली, तर लोकं तसेही म्हणतात की हिचा नवरा मेलेला आहे आणि ही नेहमी हसतच राहते. आणि काही लोकं असेही म्हणतात की ही सतत रडत असते आणि आम्हाला दिसत असते, त्याच्यामुळे आमची घरातली कामं होत नाही, या रडक्या दुवाडबाईचा चेहरा पाहून आमचे नवरे आजारी पडतात, आमची मुलं आजारी पडतात. तर खरं सांगू का मित्रांनो, मी पाच तोंडी लोकांचा अनुभव घेतलेला आहे. तर सांगायचं एक तात्पर्य म्हणजे म्हणतात ना, लोकं गाडं पण चालू देत नाही आणि लोकं काय म्हणतात घोड्यावर पण चालू देत नाही. तशी माझी गोष्ट आहे. मी जर हसली तर लोकं म्हणतात हिला काही नवऱ्याचं लागलंच नाही. मी जर सतत रडत राहिली तर म्हणतात हिचा दुवाड चेहरा, हिचा रडका चेहरा सतत दिसत असतो. म्हणून सांगते मित्रांनो, पाच तोंडी लोकांपासून लांब राहा आणि आपल्याला जे करायचं असेल, कारण आपला स्वतःवर आत्मविश्वास असतो ना की आपल्याला काय करायचं आहे, कसं जीवन जगायचं आहे, कसं हसायचं आहे, केव्हा हसायचं आहे, केव्हा रडायचं आहे, हे आपणच ठरवायचं. कारण आता आहे ना मी थोडी थोडी हुशार होत आहे नवरा वारल्यापासून. कारण माझ्या रामाच्या राज्यामध्ये, म्हणजे जेव्हा माझा राम जिवंत होता, माझा नवरा जिवंत होता, त्या राज्यामध्ये टार्गेट खूप होतं फॅमिलीचं. आता माझा राम गेल्यावरती आता मला खूप वेगळं व्हायचं आहे. म्हणजे वेगळं व्हायचं म्हणजे वागणुकीने वेगळं व्हायचं आहे. आता ते म्हणतात ना, झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवायचीच नाही आहे. माझ्या रामाच्या राज्यात माझ्या रामाने माझं म्हणजे मला बोलत होते की नको तू कोणाला आता बोलत जाऊ, पण तो जास्तच फॅमिलीत फायदा घेतला जात होता. म्हणून सांगते की आपला आपल्यावर आत्मविश्वास आहे ना, तसंच जगायचं मित्रांनो. किती हसायचं, किती रडायचं, केव्हा हसायचं, केव्हा रडायचं. म्हणून अशाही कुटुंबामध्ये लोकं असतात, अशाही कुटुंबामध्ये व्यक्ती असतात. तर आपण स्वतःच्या आत्मविश्वासाने वागलं पाहिजे, असं मला तरी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे की लोकं पाच तोंडी असतात, म्हणून आपण स्वतःच्या आत्मविश्वासाने वागलं पाहिजे असं मला वाटतं.